तर आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही, नवी मुंबईतील माथाडी कामगारांनी हा इशारा दिलेला आहे. 50,000 माथाडी कामगार उद्या मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मुंबईत चक्काजाम करण्याचा माथाडी कामगारांनी आता इशारा दिल्याचं सध्या समोर येत आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही, नवी मुंबईतील माथाडी कामगारांनी आता हा इशारा दिलेला आहे. तर 50,000 माथाडी कामगार आता उद्या मुंबईच्या दिशेनं निघतील आणि मुंबईत चक्काजाम करण्याचा माथाडी कामगारांचा सध्या इशारा आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखोंचा जनसमुदाय हा नवी मुंबई शहरामध्ये आज येणार आहे. नवी मुंबईतील APMC पाचही मार्केटमध्ये ते दाखल होणार आहेत. त्यांच्या मुक्कामाची व्यवस्था इथे केलेली आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, इथे त्यांच्या जेवणाची व्यवस्था चालू आहे. ह्या ज्या भगिनी आहेत त्या काल रात्रीपासूनच भाजीपाल्याची तयारी करत आहेत. त्यांच्या जेवणाची पूर्णपणे तयारी केलेली आहे. काही नवी मुंबईतील APMC कामगार देखील, माथाडी कामगार देखील येथे आहेत. तुम्ही पाहू शकता, ह्या ताई भाजी निसत आहेत, कुणी आलं निवडलेलं आहे, कुणी मिरच्या निवडत आहेत, कोण कांदा बटाटा वांगी सोलत आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे जोरदार तयारी APMC मार्केटमध्ये चालू आहे. नवी मुंबईमध्ये आलेला एकही मराठा बांधव हा उपाशी राहता कामा नये, हीच या नवी मुंबईतील मराठा स्वयंसेवकांची इच्छा आणि मागणी आहे. आपल्यासोबत काही माथाडी कामगार आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नवी मुंबईतील APMC मार्केटमधील हे व्यापारी आपल्या सोबत आहेत, ते काय सांगसाल दादा, कशी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे? महिलांसाठी टॉयलेटची व्यवस्था कशी केलेली आहे? महिलांचा मुक्काम कसा आहे आणि त्यांच्या जेवणाची राहण्याची व्यवस्था कशी आहे?
आज APMC मार्केटमध्ये पाचही मार्केटमध्ये आम्ही जरांगे पाटलांचं जंगी स्वागत करणार आहोत, कारण आमच्यासाठी आजचा दिवस हा दिवाळीचा दिवस आहे. प्रत्येक मार्केटला 500-500 ही टॉयलेटची सुविधा केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या मार्केटमध्ये सुद्धा टॉयलेटची व्यवस्था आहे. 50-50 आमचे दुसरे टॉयलेट्स आहेत, ती सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे. प्रत्येक मार्केटला 60 ते 70-70 हजार पाण्याच्या बॉटल आणि 10-10 पाण्याचे टँकर आणि त्यांची जेवणाची आजची व्यवस्था संध्याकाळची आणि उद्या जाताना पूर्ण नाश्त्याची व्यवस्था आणि त्याच्यावर चहा, नाश्ता आणि पाणी ही सगळी व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आम्ही संपूर्ण APMC मार्केटच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. महिलांची सुविधा खास करून भाजी, फ्रूट आणि कांदा बटाटा मार्केट. आमच्याकडे फ्रूट मार्केटला मोठी सेंट्रल फॅसिलिटी बिल्डिंग आहे, 2 लाख स्क्वेअर फुटाची तिथे केलेली आहे. आता हा तुम्ही बघताय ऑक्शन हॉल आहे, हा ऑक्शन हॉल असेल, आमचे कांदाबटाटा मार्केटचे गाळे आहेत, त्या गाळ्यांमध्ये आणि ऑक्शन हॉलला आम्ही एकदम छान सुविधा केलेली आहे. नव्या मुंबईतून लोकांना आवाहन केल्यानंतर साधारण चपाती, भाकरी आणि लसणाची चटणी, ठेचा, खरडा वगैरे अशा स्वरूपात जवळजवळ 3 ते 3.5 लाख भाकरी येण्याची संध्याकाळपर्यंत येणार आहेत. अशी एकदम छान व्यवस्था केलेली आहे, कुठेही कमी पडणार नाही, कारण आम्ही दिवाळी साजरी करतो. आमच्यासाठी आमच्या जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो Maratha Morcha निघाला आहे त्याला यश मिळावं म्हणून आम्ही हे सगळं नियोजन करतो.